येतात फोटो, फक्त पोट आतमध्ये करा एकदा. हा, नेहमीप्रमाणे काली आणि एकदम घाण दिसते असं मी बोलणार नाही. कोणी कोणी तयारीवर खर्च केला, मेकअप कोणी कोणी खर्च केला, तेव्हा एवढं काळ्या दिसता. अरे तुम्ही तयारी नाही, तुम्ही तयारी नाही करा तरी पण भारीच दिसता आई विदाउट तयारी. तेवढं सासवांच्या पाया नाही पडत तर बाप्पांच्या तरी पाया पडा. आला ही माझी पोर आहे ना, लय डेंजर आहे. तर आमचा पचास तोला दाखव पहिला कसा बघा, कसा पचास तोला विषय आहे का? मी काय सांगता, ही ओढणी कोणची घातली? रेल्वेची माणसा लाल सलाम, अक्षयचे कामातले सर्व. हा कोण म्हणजे विपक्ष पार्टी आहे ग बाबा, वासू असले मग गावांच्या गावांना नाही तो कामान, ती गोष्ट ती गोष्ट कामान गावांच्या गावान आपले आपली मंडळी नाही का. गणपती बाप्पा मोरया. रात्र दिवस जसं का अंगावरच काम घेतलेलं आहे, जागरण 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 असं काही नाहीये, पण मजा येते. गणपती उत्सव असला की विसर्जन होतं आणि शेवटचे आता एक दोन दिवस राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर बाप्पा जातील, विसर्जन होणार आणि त्याच्यानंतर चौदा ते पंधरा दिवसामध्ये परत नवरात्र उत्सव येणार, आपली देवी येणार, घटस्थापना होणार आणि खूप सारे एन्जॉयमेंट असतात आणि लहानपणाच्या गोष्टी असतात. हे खूप मजा येते. आणि मी तुम्हाला सांगू, लालबागला मी दोनदा गेलो. तुम्ही लास्ट टाइमचा जो ब्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये पण माझं दर्शन नाही झालं आणि मधी माझ्या मैत्रिणीसोबत गेलो, तन्वीसोबत, तिची पूर्ण फॅमिली होती, हितेश होता, पण तिथे सुद्धा आमचं दर्शन नाही झालं. आणि आता चाललोय म्हणून मी ब्लॉग बनवलाच नाही तो सेकंडवाला ब्लॉग. आज आहे वहिनीचा बड्डे, कल्पना वहिनीचा बड्डे आहे. सो तिथे जाणार मी वहिनीला विश नाही केलाय, नाही स्टेटस टाकलेत, काहीच नाही टाकलाय. डायरेक्ट सरप्राईज देणार, म्हणजे वहिनीला असं वाटेल की भाईने सकाळपासून स्टेटस का नाही टाकला, फोन पण नाही केला. मी दरवर्षी फोन करतो, पहिला स्टेटस माझाच असतं आणि दुपारी सकाळी जाऊन लवकर भेटतो पण, पण आज असं काही नाही झालं, कारण की मी स्वतः लेट उठलोय आणि चाललोय आता केक घ्यायला आपल्या डेझर्ट गार्डनमधून. आणि डेझर्ट गार्डनमधून केक घेऊन आपण जाणार गावात. गावात पण आपले बाप्पा आहे जिथे दहा दिवस असतात आणि मग तिथून बघूया कुठे काय जायचं आहे सर्व. तर तुम्ही असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप सारं एन्जॉयमेंट करूया. चला गणपती बाप्पा मोरया. चला आलोय आता डेझर्ट गार्डन मध्ये आणि ट्राफिक होती आमच्या गणेश नगरमध्ये. हे बघा, हा आहे आपला डेझर्ट गार्डन, इथे भाऊ आणि इथे सर्व केक केक चॉईस केलाय. मँगो सीझन जरी संपला असेल तरी आमच्याकडे तुम्हाला मँगोची टेस्ट बघायला भेटेल डेझर्ट गार्डन मध्ये. आणि बाराही महिने नाही का, हा अरे काल किस्सा झाला ना मला, तुम्हाला मी मी बस स्टार्टिंगला बोललो ना की ब्लॉग मी बनवला नाही कालचा. काल गेलेलो लालबागला ना मी रात्री, आणि तिथून हाजी अलीला आलो. आणि आमच्या डोंबिवलीमध्ये ना, म्हणजे जी लोक डोंबिवली कल्याणमध्ये ना, गुलशन ज्यूसवाला माहिती आहे ना तुम्हाला, आपण फडके राहतो गुलशनवाला, तिथं ना कस्टर्ड ऍपल, आता मँगोवाला म्हणा आठवला, कस्टर्ड ऍपल ज्यूस भेटतो तिथं. आणि तिथं डोंबिवलीला भेटतो, तर तो एवढा फेमस आहे ना, तर कस्टर्ड ऍपल ज्यूस आम्ही मोस्टली सर्व लोक आम्ही तेच खातात. तर आम्ही येताना ना हाजी अलीची इथं ना एक ज्यूसवाला फेमस आहे, माहिती का तुला? हाजी अलीची इथे येताना महालक्ष्मीला मुंबईत सर्वात फेमस आहे. म्हणजे मी युट्यूबवर पण बघितलेला, ब्लॉग वगैरे पण बघितले, रील्स वगैरे पण. सो आम्ही येताना ना तनू, मी, हितेश ना आम्ही आलो, तर मी आणि माझा काल उपवास होता एकादशी असल्यामुळे, तर आलो आणि आल्यावरती मी मला एक ज्यूस सांगितला, तनूला एक, असे चारच सांगितले, आम्ही तो सहा जण पण आम्ही चारच ज्यूस सांगितले. आणि मग घेतला पी म्हणजे पार हे डब्यात दिलं त्यांनी पार्सल, कारण की तिथं ट्राफिक असते रोडवरती, जमत नाही. म्हणजे तुम्ही महालक्ष्मी आणि हाजी अलीच्या मध्ये ना, तिथं हाजी अली ज्यूस सेंटर आहे, तिथं बिल किती झाला माहिती आहे का? तेराशे तेराशे किती, तीन चार तीन बारा तेरा, तेराशे वीस रुपये झाले चार कस्टर्ड ऍपल ज्यूसचं. फक्त ज्यूसचं तेराशे वीस रुपये भाई, काय हाय का नाही?
तेराशे वीस. दोन माणसं जेवली असतील.
अरे मग दोन कुठं चार पाच माणसं जेवलं असेल, लगेच कॅन्सल भाई, एक कॅन्सल केला, नऊशे नव्वद रुपयाला गेला मग.
चार.
अरे काय कसे नाही, पण टेस्ट होती, पण भाई तीनशे तीस रुपयाला एक ज्यूस डेंजर होता, मग अवघड होता. चला केक केला बोलता बोलता पार्सल, आता आपण निघूया.
दमल्या दमल्या या ना, एक एक एकीला थंडा आणून द्यायला का दमल्यान बिचारी ना, जाम बिचारी दमल्या रे दमल्या ना ना थंडा एनर्जी बॉटल रेड बुल या समजा आणून द्यायला लागेल. श्रेया बघते, श्रेयाला असं वाटतं काही भेटणार आहे बक्षीस बिक्षीस, पण असं काहीच नाहीये. हा असं काहीच नाही बक्षीस बिक्षीस. तुला दिलंय, सांगितलंय, महाराष्ट्र भूषण सांगितलंय. तुम्ही डान्स करत होते ना सर्वजण. <laughs> नेहमीप्रमाणे काली आणि एकदम घाण दिसते असं मी बोलणार नाही, खूप सुंदर दिसतेस तू. आणि तुझ्यावरती कलर जो आहे मॅचिंग केलेला मेहंदी कलर, कुठला कलर आहे माहिती नाही, पिवळा कलर आहे ना, म्हणजे लहान पोरं ते हाकतात नाही का, तसा पिवळा कलर आहे हा. आणि खूप छान दिसतोय. आणि आमची बड्डे बॉय इथे, ओ वहिनी वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभो. आणि एक पल थांब ना, ये दोस्ती तोडती काय कोय बीच में आके, थांब जरा. वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा वहिनी, लाजू नको कॅमेरे समोर, तो तोंड वरती कर जरा, हो तोंड वरती करा. आणि उत्कर्षाची पोर पण इथे. Happy birthday, happy birthday Utkarsha. ए उत्कर्षा कुठं? घरी. पप्पा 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 कुठे? पप्पा पण घरी, सर्व घरी. चला इथं सर्वांचं नाचून झालेलं आहे. चला ए कोण कोण नाचले ना तुम्हाला बक्षीस सांगितले, महाराष्ट्र महाराष्ट्र भूषण सांगितलंय तुम्हाला सर्वांना. आणि नाही मस्त दिसतंय पण सर्व. थांब जरा तुम्हाला गोरा देतोय, लाईटीन आहे, लाईटीन दिसत असा, हे मस्त दिसतंय बघ. कोणी कोणी तयारी हो खर्च केलाय, मेकअप कोणी कोणी खर्च केला, तेव्हा एवढं काळ्या दिसता. <laughs> नाही नाही मस्त दिसते, खरोखर मस्त दिसत. इथं आहे बघ, ही अपूर्वा वहिनी, ही रेश्मा वहिनी, ही आमची आजूची मम्मी. नाही नाही आजूची मम्मी बोलत, आजूची मम्मी. कारण की कसं होतं, रेश्मा रेश्मा दोन दोन होता ना, मग लफडा होतं. आणि त्याच्यानंतर इथं ये भिवंडी इलाका है, ये थोडा भिवंडी के इधर का है, इधर पूजा वहिनी है, इधर नीता वहिनी है. कोण बरी आहेस ना? हा चालेल. इथं आमची आजी मंडळी आहेत, निलेतांची मम्मी. अरे बस करा, बऱ्याच दिवसांनी भेटले तुम्हाला. मग बऱ्याच दिवसांनी भेटले असं जरा नमस्कार करायचं असतंय नाही के, थोडा थोडा नमस्कार करायचा असतं.
तुझ्या घरान कोण कवरा आवाज दिला मी लॉक लावला का? मी सुमित सुमित आवाज देता, सुमित सुमित. काय आई तू कसा येता? मग आई बरी आहेस ना? बरी बरी. चला इथं टेबल लगेच मांडला जेवायला. या साईडला इथं आमची मम्मी आहे, भावनाची मम्मी आहे, इथं दिशाची मम्मी आहे, इथं आमची संता वहिनी आहे. ओ संता वहिनी बरेच ना, बरेच ना. हेच कोण आहे संता वहिनी? मग आवाज द्यायला लागतंय. आई बरी आहेस ना? समजांचा इंट्रोड्यूस करून देतो रे आठवण म्हणून. इथं अक्षयची मम्मी म्हणजे आपली मम्मी आणि आमची मी काही कुठे गेली ग्रीशिका? बाबा आज ना पोरींनी अशा तयाऱ्या केल्या ना, तुम्ही मगाशी डान्स मध्ये बघितला तरी प्रत्येकाला इंट्रोड्यूस करतो मी कोणी कोणी काय काय तयारी केल्या. ग्रीशिकाने तर पन्नास सोळा घातले ना. अरे तुम्ही तयारी नाही, तुम्ही तयारी नाही करा तरी पण भारीच दिसता आई विदाउट तयारी. नाही पण मग त्याच सांगताना विदाउट तयारी आता खर्च दोन दोन तीन तीन हजार रुपये चेहऱ्यावर खर्च करता आणि तुम्ही विदाउट तयारी भारी दिसता. तुम्ही बर्थडे करला विश कर, तुमच्या मैत्रिणीला विश नाही करत तुम्ही. हा एकटा एकटा तुम्ही फोटो करता. कोण खास मैत्रिणी? ही बघ कसं असतं माहितीये का, नात्यांमध्ये पण मैत्रिणी असणं गरजेचं असतं. नाहीतर कसं असतं माहितीये ना, बोलायची गरज नाही कॅमेरा समोर मला. होय मला आता असा निरोप आला की तुम्ही इथे नुसता मॉडेल सारखे का उभा फोटो काढताना असं बाप्पांजवळ हात करा, नमस्कार करा, असं काहीतरी पाहिजे. तेव्हा सासवांच्या पाया नाही पडे तर बाप्पांच्या तरी पाया पडा मग, बरोबर ना? हा काढतो ना मी फोटो, टेन्शन काय येतं बाय. ही बघा आमची ग्रीशिका, आम्ही बोललो ना पचास सोळा नेसले. इकडे रे थांब ना ग्रीशू. आला ही माझी पोर आहे ना, लय डेंजर आहे. थांब, आमचा पचास तोला दाखव पहिला कसा बघा, कसा पचास तोला विषय आहे का? मी काय सांगता, ही ओढणी कोणची घातली, ही ओढणी कोणची घातली त्या सांग मला पहिला. बघू रे बॅसलेट बाबो. ए बस जरा बस, दोन मिनिटं बस. यो बघ बॅसलेट, यो पचास तोला विषय आहे काय? आणि इथं काय बोलता गुलाबो <laughs> कमल. ओ सॉरी सॉरी, आता आम्ही नाव चेंज केलंय, आम्ही आता कमल नाही बोलणार, आम्ही आता कायरा बोलणार. इथं नाही नाव चेंज केलं जागत. पहिलं आई वडील आजोबा ठेवायचं, आत्या ठेवायची नाव, आता स्वतः ठेवले कमलवाल्या आहे काय कायरा. इथं नखरत आहे पोरीचं. अरे काय हे किती बी फिल्टर वापरला तरी हे तेच दिसणार आपण नाही रे, बरोबर आहे ना? त्यात दिसणार हो ना किती पण कॅमेरा फिल्टर वापरला तरी. चला आता फोटो काढायला जाऊया. इथं मस्त दिसतंय पण सर्व मस्त दिसतंय, योगू पण मस्त दिसतंय, सिद्धी बी मस्त दिसतंय. तर आणि आमची ग्रीशू तर काय बॉडी बिल्डर मस्त येतात फोटो. फक्त पोट आतमध्ये करा एकदा. हा आला आला, चला चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता जेवण वारा पटापट.
ए चला, जेवलं का तुम्ही? खरे जेवली अगो? मग चला जेवायला. नाही जेवली का? चला जेवायला. अरे परीन, हॅपी बर्थडे. आपल्या गाण्यावर नाचाता का? कुठला गाणी आपला? कुठलं गाणी गाण्याचं? कुठलं गाणी? गाण्याचं नाव सांग. माइंड झाला हँग नाही गे ते तो बेवडा बॉयफ्रेंड.
चीन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम कर जा, चीन टपाक डमडम. हा सही पकडे. चलो तुम्हाला आता बाप्पांचे दर दर्शन दाखवतो मी इथे. बाप्पा बघा, या साईडला बाप्पा बसलेले आहेत. ही मूर्ती. आणि या वर्षी आम्ही डेकोरेशन बनवला नाही. दरवर्षी डेकोरेशन बनवतो पण या वर्षी बनवलेलं नाही, आम्ही डायरेक्ट रेडीमेड आणलेलं आहे. आणि इथं आमची जुगार मंडळी बसलेली आहे वर्षानुवर्ष. अरे निलेश जिंकला का नाही? थांब, चष्मा तू तो तो महागवाला चष्मा का नाही घातला तुम्ही?
केलंच नाही मी.
तो रच्चे भारी दिसतो तो.
निमोनिया झाले.
ते झाले बाबा बाबा डेंजर.
निमोनिया.
फटाकून जा, फटाकून जा. ए मंगेता जेवला गे? झाला ना सर. प्रवीणदा, अरे बायकोला बर्थडे काही हे का नाही पार्टी विटी?
चला पार्टी या ना इथं दिलं ना.
इथंच भंडार आहे का डायरेक्ट?
ए वहिनीचा बर्थडे पूजा मला बोलते प्रवीणचा बर्थडे तरी किती वेळा करतो.
चल तर नाचणार तो मग आता चीन टपाक डमडम केला ना. ए नाच, चीन टपाक डमडम.
त्याला त्याला गाणी तुझं पट्ट.
हा मग लाव चल, चीन टपाक डमडम कर ना, कर ना. ए जानो, ए दाखव चीन टपाक डमडम. हा पप्पा नाही आला? पप्पा नाही आला का? नाही आला पप्पा?
येऊन गेला.
पप्पा येऊन गेला. ए बरी आहेस ना तो? आमची आत्या, आत्या बरी आहेस ना? चालले आत्या. माय तुम्हाला तसं मागचे ते मागचे ते मागच्या खूप साऱ्या मागच्या ब्लॉग मध्ये सांगितलेला की आत्या आमची पडलेली होती तेव्हा आत्याला बरा नव्हता. आता बरे. आणि इथं नाना पण बरं आहे ना? तुम्ही बरं असणार. आमचा नाना बी तब्येत डाऊन होती, सर्वांची तब्येत डाऊन असतात. परेन बेवडा बॉयफ्रेंड, बेवडा अश्विनी, अश्विनी जोशीचा गाणी आहे बेवडा बॉयफ्रेंड.
चीक टपाक डमडम करायचं असतं तर चीक डमडम.
डमडम. त्याला आम्ही चैन असा फोटो फोटोसाठी चैन मागे पुढे करतोय इथं. तू तर तिला लावायला आले का? समोरशी आहे बघ कशी दिसत की तिला लावायचा कार्यक्रम आहे हिचा. बघ आमच्या पोरीला कोण असेल तर वर बघा, शिकलेला पाहिजे का पहिला. जेवायला बसले इथं, भूक लागली प्रत्येकाला. खरं घरा जाऊन परत आली तू वहिनी?
मी आली घरी पोरांना घेऊन.
पोरांना घेऊन आली का? बा बा ही सिस्टम भारी आहे. चला इथं. आणि इथं आले आपल्या रेल्वेची माणसा. लाल सलाम. अक्षयचे कामातले सर्व.
हा कोण म्हणजे विपक्ष पार्टी आहे ग बाबा, वासू असले मग गावांच्या गावांना नाही तो कामान, ती गोष्ट ती गोष्ट कामान गावांच्या गावान आपले आपली मंडळी नाही का. इथं जयदादा आमच्या बँकेचा डायरेक्ट पैसा इकडून येता का रेल्वेला. इसू बँक, कुठली बँक जयदादा? इसू इसू बँक. इथं अक्षयचे मित्र आहेत आणि गाव विक्रम दादा पण गावातलाच आहे. हे माताडी गाव सर्व गावातलेच मंडळी इथं. चला ए बाबू झाला का, चल बाय. हा इकडे बघ. ए बाबू नाव का तुझा, नाव सांग. काही नाही लास्ट. चला जेवलं ना, चला आता जेवून घेतो इथं आम्ही. अरे आई पोर का म्हणा खा राहतानाच दिसतंय, लक्ष द्या जरा. आता कोण सांगायला बी कोण नाही का, भावना माणसासारखी होशील ते झाले आणि पातळ. हो होशील सांगता नाही तेवढा आहे ना. कायरा कशी आहेस बाळ तू? खूप गोंडस नाव ठेवलंय तुझं कायरा. तब्येत बरी नाही पण चेहऱ्यावर वाटून नाही तुझ्या, नाही का? ए कायराची मम्मी आणि कायराची मम्मी चैन मी हरवले. कायराची मम्मी नाही ती तशी ना तशी चैन आणून देईल मी तुला, तशी चैन नाही तशी तशी चैन आणून दे. ऍक्च्युली काय झाला, मी आणलेली शूटला घेऊन गेलेलो अक्षय अनंत पाटीलच्या गाण्याचा ज्यात वाकटी नवरीच्या नंतर जो दुसरा एक गाणे होता त्या गाण्या शूटमध्ये घेऊन गेलेलो. ती घरातच आहे, आमचा घर काय एवढा मोठा नाही, चार हजार स्क्वेअर फूटचा. सोन्याची आणून मी मग तो ती कुठली बी असेल सांगता ना, मी सोन्याची चैन देईन. चालेल ना सोन्याची चैन? ठीक आहे. तो पिक्चर बघला का तुम्ही सोन्याची टोपी, तसाच सोन्याची चैन. हॅलो गाईज, चलो जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण करून निघालाय आता लालबागला जाण्यासाठी. ज्या जसं की तुम्हाला माहिती आहे की दोन वेळा मी गेलो आणि दोन वेळा जे दर्शन नाही झाला. फर्स्ट डे तर ब्लॉग बनवलं होता, सेकंड डे पण स्टार्ट केलं होता पण दर्शनच नाही झालं, त्याच्यामुळं मग नाही बनवला ब्लॉग. तर आता चाललोय, बघूया आज आज दर्शन करेन. आज किती काही झालं तरी आज बाप्पा काय माहित बाप्पा रुसलेत वाटतं माझ्यावरती की दर्शनापर्यंत पोहोचतो पण क्राऊड एवढा आहे आणि कसं असतं लवकर गेलेला बरं असतं. खरं खरं सांगतो आपण जे पहिल्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी जातो ना आपण, तेव्हा बाप्पांचं दर्शन प्रॉपर होतं. पण काय माहिती आहे का, आपल्या घरी गणपती असतात, आपल्या मित्रांच्या घरी गणपती असतात, आपल्या नातेवाईकांच्या घरी गणपती असतात, जेणेकरून जायला भेटत नाही. आणि सात दिवसा सहा दिवसाच्या नंतर जातो तर तेव्हा पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरची लोकं सुद्धा लालबागच्या राजा दर्शनासाठी येतात. मला मुंबईतले सर्व दर्शन झालेत, फक्त लालबागचाच राजाचं दर्शन करायचं राहिलं. सो बघूया, आज पण प्रयत्न करूया काय होतं ते. कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. आणि येणार आहेत आज माझ्या मैत्रिणीसोबत आणि केलेला त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं आहे. त्यांची मम्मीनी मला सांगितलं आहे की लवकर जावा आणि लवकर या. तर मी म्हणलं ठीक आहे, जातो बरं काकू तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे. आणि वेट करतात आहे माझी वाढायला आणि तिथून आम्ही निघूया आता पुढे जायला. आणि मला तर पोट एवढा भरलाय ना, तरी बघू ते लोक काहीतरी घेतलेत खायसाठी. मला असं ऐकायला आला बर्गर बर्गर बर्गर, बघूया. <laughs> नाहीतर माझा जेवल्याच्या नंतर मी मला कोक लागतो. आणि आता जस्ट पोहोचलोय मी माझी वाड्यापर्यंत पोहोचेन आणि मग आपण पुढे निघूया. आणि ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आज ना आपण क्राऊड म्हणजे काय क्राऊड असणार मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे आणि की दर्शन होतंय का नाही ते पण दाखवणार आहे मग तुम्हाला. चला गणपती बाप्पा मोरया, दर्शन होणारच. चला बर्गर तर काय भेटला नाही मला, बर्गरचा वास आला असता तरी चालला असता मला. हे बघा यांना लाजा नाही माझ्या मैत्रिणींना. काय हसता रे? हा हसतान बघ, हसतान बघ. हा चलो आता बघूया, पोहोचूया. जर या यांनी पाप नसेल केला तर आम्हाला दर्शन भेटेल
तुम्ही नसेल गेला तर भेटल.
ना. जायचं ना आता.
हा चला आता उतर गाडी.
गाडी केली आम्ही पार्क. तुम्ही बोलाल का माझी ऑर्डर का नाही दाखवलं? ऍक्च्युली जर यांच्या हातात बर्गरची पिशवी असती तर मी दाखवली असती, पण यांच्या हातात बर्गरच नव्हता. असू द्या, आता जाता येईल. आम्ही काहीतरी खाऊया. फुल नाही फुलाची पाकली <laughs> नाही का? काय हसत जाप ना, जाप जरा, जाप आता बोल कॅमेरा समोर, बोबडी वल्ली कॅमेरा समोर. चला निघूया. आणि वाजले दीड आणि रिटर्न किती वाजता ते यायला, जेवढा लवकर प्रयत्न करू तेवढा लवकर येऊया. आणि क्राऊड खूप आहे.
व्ही I P दर्शन भेटणार आम्हाला, यो खोटा बोलते.
वेबी दर्शन भेटणार आपल्याला. तुझे तोंडान घी साखर.
कोण बोल? <laughs> बस.
<laughs> चलो गणपती बाप्पा मोरया. क्राऊड बघा आतमध्ये, आतमधला क्राऊड आहे या साईडला आहे बघा. इथून पोलीस प्रोटेक्शन आणि इथून या साईडून इथून वरतून चढायला आणि तिकडून पण तिकडून एक्झिट आहे प्रॉपर त्या साईडून प्रॉपर. तर बघूया आपल्याला एक्झिट कुठून आहे, एंट्री कुठून आहे. आतमध्ये तर येतोय चालता चालता. आणि इथं लोणावळ्यासारखा इकडे पूर्ण बनवलेला स्टॉल्स वगैरे बनवले. इथं नारली, इथं मिठाया आहेत आणि समोर तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवतो इथं फूड स्टॉल पण आहेत त्या साईडला खाण्यासाठी. तर चला जाऊया आता आतमध्ये. इथे लोक येतात आणि त्यांचे सर्वांचे दर्शन झाले. जेवढे पण लोकांच्या डोक्यावरती तुम्हाला टिला किंवा टीका भेटतोय जेवढे सर्व तिकडं पाय चरण स्पर्श करून आलेत म्हणून ठीक आहे. आणि खाऊ गल्ली पण खूप आहे खाण्यासाठी या साईडला. Crowd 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 crowd. Ganpati Bappa Mangal Murti, Ganpati Bappa Mangal Murti Morya. Danger crowd danger.
दर्शन झाला, पण कसं असतं व्हिडिओ काढायलाच नाही भेटले ऍक्च्युली, खूप क्राऊड होता. आणि इथं गर्दी बघा, ही आहे गर्दी, खतरा गर्दी, याला गर्दी, याला बोलतात गर्दी, डेंजर गर्दी आहे या साईडला पूर्ण, या साईडला पूर्णपणे बघा इकडं पूर्ण, इथे या साईडला पण गर्दी आहे, या साईडला पूर्ण क्राऊड आहे. चला दर्शन झाल्यानंतर इथे आपल्याला लाडू भेटतोय. लालबागचा जो मंडळ आहे त्यांच्याकडून प्रत्येकाला एक एक thank you. आज उपवास बरोबर आम्ही आलोय बाहेर. आमची सात आठ मंडळी आहे ना, ती कुठे राहिली? लाईनीत राहिली ना मागे. आमची सात आठ मंडळी ना मागे राहिलेली आहे. बघा इथं आहे चिंतामणीचा आणि इथं खाऊगल्ली आहे चिंतामणीची. चला आता फायनली हिला मँगो हवा होता आणि मँगो भेटलेला, आर्टिफिशियल मँगो. जा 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 बाई, जरा दोन तास शोधत ती माझा कुठे भेटले नाही. फायनली आणला माझ्या दुकानात. अडीच लिटरचा माझी बॉटल दे, अडीच लिटरची
काय करते अडीच लिटर घेऊन?
कला.
तुम्ही पिणार नंतर तरच घ्या.
मग तुला म्हणा नको बघ, अर्धा लिटर का मध्येच अर्धा लिटरची पिशील ना?
अर्धा लिटर काय?
अर्धा लिटर नाही माहित.
अर्धा इतकं
अरे इक पोर आहे, अर्धा लिटर नाही माहिती तिला. चला संकू ब्रो, काय आम्ही डोसा खायला आल्या, डोसा खायला आम्ही आलोय दहा जण, त्याच्यामधून आम्ही दोघाच राहिल्या लालबागच्या राजाच्या दर्शनाला.
काय करतोय मग एकदा इकडे येऊन इकडे येऊन ना
बाकीचे आठ कुठं माहिती नाही, म्हणून जरा डोसा बिसा खाऊन घेतो.
यार
आणि साहिलला आता मी बघितलं, साहिलला साडी नेसवलेली होती, जो उद्या रील्स मध्ये बघायला भेटेल.
कुठं असा
स्वप्नीलच्या घरी काहीतरी रील बिल काहीतरी करत होतं, कंटेंट आहे. तुम्ही भाऊ नाही आला? भाई भाई तेरा असा क्या यार ब्रो.
भाई नहीं आया ये भाई है अपने मौसी का लड़का.
हा चल, हे तुझे मित्र मला भेटलेले कुठेतरी, तुला नंतर सांगतो मी, तुला डोसा सांगतो मी. हा मित्र मित्र मुलगा मित्र होता तुझा, जो मला अं, रंगारी बदक चालच्या इथं भेटलेला होता. आता डोसा घे, इसको भी एक डोसा दो.
नहीं नहीं भाई
खा बोललो ना. एक तर बरेच दिवसांनी भेटला मला, एक तर आमच्या गणपतीला बी यायलाच नाही, लक्षात ठेव तू.
नको पार भैया पार्सल देशील. अरे यार दीड दिवस होता तुमचा, दीड दीड दिवसात मी कुठे कुठे जाऊ तूच सांग.
हो ठीक आहे, असू दे रे, ते बी बरोबर आहे. चला असू द्या. आणि आता आम्ही सोबतच जाऊया आतमध्ये, नाही का?
काय बोलतो पार्सल
चिंतामणीचे इथं आलो, आता दर्शन करतोय. समोर पब्लिक बघा. चला दर्शन झाला फायनली. आणि बघा या साईडला क्राऊड आहे, क्राऊड. कसं आलं दर्शन बाई?
बारी बाई बोलू नको.
मग काय बोलला? भारी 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 भारी.
बारी.
सांगू कसं आलं दर्शन?
काम पच्चीस केलं ना तुम्ही भाऊ.
हा चलो चलो चलो.
तर चला बाप्पाचं दर्शन झाला.
दर्शन करता करता आम्ही आलोय, कुठे आलो आपण?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक. सिद्धिविनायकला आलोय. सिद्धिविनायकला बघा, सिद्धिविनायकचं हे डेकोरेशन आहे आणि इथं पूर्ण फुल तपासणी वगैरे. चला काहीतरी हार फुल घेऊया आपण आतमध्ये जाऊन. चला, हा आतमधला पूर्ण माहोल आहे आणि इथे एवढं गार वाटतं ना, थंड थंड वातावरण, खूप थंड थंड. कसं वाटतंय रे? कसं वाटतं? कोण वाईब काय बोलली रे प्रगती?
मस्त.
आपला प्रगती होता अंतरा.
वाईब भारी आहे वाईब.
वाईब अच्छी आहे, वाईब अच्छी आहे. मगाशी झोपल ती. आता एक पोरीचा ना तुम्हाला नंतर किस्सा सांगता, आता मंदिरात नाही सांगित मी. इजा इजा मंदिरांशी जेल्यावर सांगतो तुम्हाला. हे दुकान आहे, इथं पण दुकान आहे, त्या साईडला पण दुकान आहे. आणि चलो इकडनं कसं गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चलो, समजलं कोण होता? दादा बारामतीवरून पवार सोबत होते. आपले माजी खासदार, जे आपल्या ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार होते आनंद परांजपे, ते होते. आणि आपले उपमुख्यमंत्री त्यांचा काफिला इकडे या साईडला आहे बघा. इथं ही पूर्ण या साईडला न्यूज रिपोर्टर, या साईडला यांची फॉर्च्युनर, या साईडला पण फॉर्च्युनर आहे, या साईडला पण फॉर्च्युनर आहे. फुल रोड ब्लॉक केलेला आहे सर्व. चलो हे बघा, इथं राईट साईडचा रोड ब्लॉक आहे. असं असतं बाई, ताफा पाहिजे तर असा कडक कडक. गणपती बाप्पा मोरया. खूप दमलोय, घरी पोचलो जस्ट आणि ब्लॉग एंड करतो. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. उद्या आपले बाप्पा जातील, म्हणजे तुम्ही ब्लॉग बघत असाल. खूप दमलोय आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी दहा दिवसाचे गणपती असतील तिथं आज व्हिजिट करण्यासाठी जायचं आहे, तर तो पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आणि फायनली आज दर्शन झालं आपल्या बाप्पांचा, म्हणजे लालबागच्या राजाचा. आणि आहेत बाप्पा आपले पाठीशी आहेत, श्रीकृष्ण आपल्या पाठीशी आहेत. चला विसर्जनच्या ब्लॉगमध्ये आता भेटूया. नाही अजून दोन ब्लॉग येतील, त्यानंतर विसर्जनचा ब्लॉग बघायला तुम्हाला खूप आवडेल, कारण की त्या ब्लॉगमध्ये आपण मुंबईचे सर्व गणपती बाप्पाचं विसर्जन कव्हर करणार असो. सर्वात पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. जय श्रीकृष्ण. राधे राधे.